एल बायोटेक या कंपनीचं आधी नाव कोपरान होता, परंतु ती हँडओव्हर करत करत के डी एल बायोटेक आली. आम्ही सगळे दोनशे कामगार अ, या अ, कंपनीचे कामगार होतो. परंतु दोन हजार तेराला काही कंपनीमध्ये व्यवस्थापन आमच्या दुमत म्हणजे अ, दुमत झाल्यामुळं बिनसला आणि आम्ही ती कंपनी अ, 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 बंद झाली. बंद झाल्यानंतर कंपनीची आज उद्या देणे मिळेल असं आमचं अ, त्याच्यामध्ये अ, विषय आम्ही प्रत्येक वेळेस हाताळला. त्यावेळेला आम्हाला असं वाटलं कधीतरी हिशोब मिळेल, परंतु ही कंपनी आत्तापर्यंत ह्या कंपनीचा आम्हाला कोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पत्रक दिलं की तुम्हाला एवढा एवढा हिशोब आहे, तो आम्ही स्वीकारायलाही तयार झालो, परंतु आत्तापर्यंत एक रुपया मिळाला नाही. मला असं सांगणं आहे, ही कंपनी चालू असताना या ठिकाणी अनेकांनी फायदा कमवला, परंतु कुणी या ठिकाणी बंद झाल्यानंतर आमच्या भावना किंवा आमच्या हिशोबासाठी आले नाही. परंतु जमीन या ठिकाणी कंपनी असताना त्या कंपनीची विक्री व्हावी अशी अनेकांची अ, इच्छा होती, परंतु कामगारांची इच्छा होती की बाबा विक्री होऊन तरी आमचा हिशोब मिळेल. परंतु योगायोगाने इथले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांचे पार्टनर शेठ आणि शहा हे मुंबईचे आहेत, यांनी ही जमीन कवडीमोल भावात, म्हणजे जी बहात्तर कोटीची प्रॉपर्टी छत्तीस एकर होती ती केवळ चोवीस बावीस चोवीस कोटीला खरेदी केली. खरेदी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं ना, आम्ही आमदारांना त्या ठिकाणी भेट घेतली. आमदारांना सांगितलं अशी परिस्थिती आहे. आमदारांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय काढू. इलेक्शन जवळ आला. इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज बाहेर झाला नको आपल्याबद्दल म्हणून संकेत भासे यांनी चार फाट्यावर आमची भेट घेतली. त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमचा हिशोब आम्ही लवकरात लवकर देऊ, परंतु तुम्हाला विनंती आहे की आमदारांबद्दल चुकीचा कुठल्या प्रकारचा मेसेज जायला नको, अशा दृष्टिकोनातून तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. परंतु इलेक्शन झाल्यानंतर ह्या कुठल्याच मालकांनी आमच्याकडे पाहिलं नाही, आम्हाला डुंकून विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमचं काय झालं, कुठपर्यंत आलं. परंतु नफेखोरी कमावण्याच्या नादामध्ये त्यांनी इथले मतदार पण आणि त्यांचे सहकारी पण सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि त्यांनी ही कंपनी एल एन टी कंपनीला कामगारांना अंधारात ठेवून, स्थानिक कामगारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी त्यांनी नफे नफेखोरी कमवण्यासाठी चार पटीने, म्हणजे जी बावीस कोटीला म्हणजे ती एकशे चार कोटीच्या पुढं गेल्याची माहिती आमच्याकडे अशी उडती उडती आहे. परंतु तुम्हाला सब रजिस्टरला सगळं काही समजेल कसं काय व्यवहार झाला. भले त्यांनी दबावतंत्र निश्चितच वापरू द्या आणि त्यांनी ते ती खरेदी करू द्या, आम्हाला आनंद आहे. परंतु इथले कामगार काही मेलेली आहेत, या टेन्शननी अनेकांच्या शिक्षणाचा बोराबा झाला मुलांचा, नंतर लग्न लग्नाला जी काही मुली आल्या असतील, मुलं असतील त्यांचाही दैना उडाली. परंतु इथल्या आमदारांनी आमच्याकडे एक त्या आमचे भाऊ म्हणून भाव त्या भावनेतून कधी पाहिलं नाही आणि ही जमीन एल एन टीला एकशे चार कोटीच्या पुढे असं ऐकू येते, एकशे चार कोटीच्या पुढे ती जमीन या ठिकाणी विक्री केली आणि आमची निव्वळ फसवणूक केलेली आहे. परंतु ही फसवणूक झाली याच्यावर आम्ही गप्प बसणार नाही. आमदारांना आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत यांना माझं सांगणं आहे की आपण ह्या कामगारांची ही जी काही व्यथा किंवा ही जी काही समस्या आहे आणि याच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि येत्या आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या कामगारांच्या देणीबाबत न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो. परंतु एवढ्यावरच न थांबता आमची वाटचाल आम्ही चालू ठेवणार आहोत. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार असतील, विरोधी पक्षाचे अंबादास दानवे असतील आणि जे कामगार मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपल्या सत्तेमधला आमदार आणि त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे तर त्या माणसाने, त्या आमदाराने आम्हाला भाऊ समजून, त्या मतदारसंघाचे आमदार समजून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मोठा पवित्रा घेणार आहोत, एवढ्याच या निमित्ताने सांगतो.